Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. मोखाडा तालुक्यातील वडपाडा परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून भेडसावत असलेला पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न अखेर मार्गी लागला. वयम चळवळीच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक महिलांच्या संघटित पुढाकारामुळे प्रशासनाला ठोस निर्णय घ्यावा लागला. या भागातील नागरिकांना दररोज पाण्यासाठी मोठी पायपीट करावी लागत होती. अनियमित जलपुरवठा, कमी दाबाने येणारं पाणी आणि काही ठिकाणी पूर्णपणे बंद असलेला पुरवठा यामुळे ग्रामस्थांचे हाल होत होते. विशेषतः महिला व लहान मुलांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. ही समस्या लक्षात घेत वयम चळवळीच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक महिलांना एकत्रित घेऊन पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर प्रशासनाकडे पाठपुरावा सुरू केला. महिलांनी आपली व्यथा मांडत पाण्याचा कायमस्वरूपी उपाय करण्याची मागणी केली. या दबावानंतर संबंधित यंत्रणांनी तातडीनं दखल घेत उपाययोजना करण्यास सुरुवात केली. प्रशासनाकडून जलपुरवठा यंत्रणेची अडचण दूर करून पाण्याचा पुरवठा सुरळीत करण्यात आला असून नागरिकांना आता नियमित पाणी मिळू लागले. त्यामुळे वडपाडा परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. महिलांच्या एकजुटीमुळे आणि वयम चळवळीच्या मार्गदर्शनामुळेच हा प्रश्न सुटू शकला. पुढील काळात अशा मूलभूत समस्यांबाबत प्रशासनानं वेळेत उपाययोजना कराव्यात अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. Daksh Police News, Mokhada.